आता आलेली आहे मी गाडी शिकण्यासाठी. इकडं आहे इकडं आहे आपली गाडी आणि इकडं आहे चव्हाण साहेब. आणि आता ते मला वळून वगैरे देतील आणि मग मी चालवेल. आणि मग आम्ही छानपैकी मस्त तिकडे या रोडने मागच्या जे दिसतंय तिकडे मस्त गाडी चालवणार. तर मला चालवायच्या अगोदर असली सीट सिटिंग सिस्टीम करावं लागते, कारण मला पाय नाहीत पुरत माझ्या पुढं. सो हे जास्त होईन वाटते. ये तुमच्या फोनने मला डिस्टर्ब होतोय बघा.
हॅलो, बोला की. इकडं गाडी शिकितोय.
So let's go. तर इकडं चव्हाण साहेबाचं सुरू होतं कॉलवरचं बोलणं. तर उगाच त्यांचं पर्सनल बोलणं कशाला पब्लिक करायचं आहे. <laughs> त्यानंतर आमच्या दोघांचं कन्व्हर्सेशन आहे ते दाखवेलच तुम्हाला पुढे. तर म्हणून मी सांगते तुम्हाला. तर मी एकटीने मस्तपैकी गाडी चालू केली ना, तर मी इकडं मोकळ्या रोडने चालवते. मोकळ्या म्हणजे कधी टेम्पो येतोय समोरून, कधी गाड्या येतात, कधी टू व्हीलर येते, कधी तसल्या आपल्या बैलगाड्या येतात. पण म्हणजे एवढी असा मेन रोड असतो का तिकडे नाही आणखी नेली, आपल्या या रोडवर चालवते आणखीन दोन वेळेस. हे हा थर्ड टाईम आहे या रोडवर चालवायचा. तर मस्तपैकी चालवते आता, म्हणजे एकटीला चालू वगैरे करून गाडी चालू करून निघता येते, म्हणजे व्यवस्थित एमर्जन्सीला चालवू शकते मी, एवढं तर येते मला. मला पण याच्यावर नाही थांबायचं, मला प्रॉपर शिकायची आहे. पण कसं होतं आहे ना, वेळ भेटत नाही. शिव दुपारून झोपतो, लेट झोपला की तो उठतो सहा साडेसहाला, मग अंधार पडतो, मग कुठं जाणार असा विषय होतोय जरा. आणि सकाळून आता जिम वगैरे लावली आहे तर तिकडे जायचं असतं आणि वापस आल्यावर थोडं डाएट वगैरे घ्यायचं आणि नंतर थोडं घरचं पण काम असतेच, करावंच लागतंय, करतेच. म्हणजे मी काय घरचं काय कोणी बाहेरचं नाही येऊन करत, झाडून धुडून भांडे कपडे, परत तीन टाईम खायचं बियचं. शिव खातो, शिव तर मम्मीकडं असतं, पण आमच्या दोघाचं वगैरे कधीतरी मम्मी कोण पहिले मम्मी कोण डबा आणायचे, पण आता आम्ही दो म्हणजे मीच करून खाणार आहे, कारण जास्त मम्मीकडून म्हणल्यावर भाकरी भाजी ना, तर तसं ते नाही जास्त खायचं. तर आता डाएटमध्ये जे गोष्टी दिल्यात त्या खायच्यात आहे. सो आता मीच करणार आहे घरी इथं. सो असा विषय होतोय, रेग्युलर नाही चालवायला भेटत घरचे असून पण, कारण वेळ मॅनेजमेंट होत नाही. एकतर व्हिडिओ काढायला पण वेळ भेटत नाही, कधी सकाळी काढतो कधी दुपारून जातो, तसा खूप विषय होतोय. चला आता पुढं दाखवते मी तुम्हाला.
नाही जात. भरपूर जागा आहे, चल.
दुसऱ्या उचलू आणि
टाक ना तुला तिसरा टाकायचा असला तर.
तिसरा
सरळ पुढं.
पहिला पुढं किंवा सरळ पुढं पलीकडं दाबून,
नाही पडत हे, असं थोडा क्रॉस टाकायचा.
म्हणजे थोडं न्यूट्रलला आणून पुढं का?
हम्म.
व्हिडिओ काढायचे होते ना आपल्याला कॉमेडी.
एक तर काढायचं, काढू.